सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतानं चॅम्पियन ट्रॉफी जिंकल्याचा जल्लोष साजरा करताना फटाक्याच्या जोरदार आतिषबाजीमुळे कॉलेज रोडवरील BYK college परिसरात मोठी आग लागली. या आगीनं रौद्ररूप काही वेळातच धारण केलं. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जात असताना बघ्यांची आणि हुल्लडबाजी करणाऱ्या युवकांमुळे मोठे अडथळे निर्माण होत होते. पोलिसांनी धाव घेऊन हुल्लडबाजी करणाऱ्यांना हकलले. या आगीत मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असल्याची शक्यता वर्तवली जाते. सुदैवानं यात जीवितहानी झाली नाही. भारत जिंकल्याचा आनंद साजरा करण्यात येत असताना फटाके फोडल्यानं ठिणगी उडून आग लागली असावी असा संशय व्यक्त केला जातोय. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.